ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मित्रांनो आपण हरिहरेश्वर ठिकाणी आलोत आणि तिथे आपल्याला आजी भेटलेल्या आहेत. त्या तर आपल्याला मंदिराबद्दल काही माहिती सांगणार आहेत. तर आजी, हा मंदिर किती जुना आहे काय,
हा खूप वर्ष जु जुना आहे.
या मंदिराचे वैशिष्ट्य काय आहेत?
गाय म्हणजे स्थान ब्रह्म विष्णू महेश आदिमाय पार्वती, तर ती स्वयंभूच आलेलं आहे ते.
हां, स्वयंभू आहे.
हां हां स्वयंभूच आलेलं आहे.
आणि इथं हे पिंडीदान हे कधीपासून इथं सुरुवात झाली?
ते पेशव्यांच्या राजापासून आहे, पहिल्यापासून.
प पहिल्यापासूनच. इथं पिंडीदान अजून काय काय होतं? कालभैरी मंदिर आहे,
कालवराच्या इथं अभिषेक करतात, अभिषेक करतात.
अभिषेक. तर मित्रांनो समुद्राला एवढ्या लाटा भयानक आहेत आणि तुम्ही बघू शकता कातलामध्ये लाटाने कसा काय परिस्थिती झालेली आहे, पूर्ण कातल कोरला गेलेला आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्ही समजूनच गेलात की आपण आज कुठं जाणार आहोत. तर आज आपण चाललो आहोत हरिहरेश्वर आणि आपल्यासोबत आता आपले पार्टनर आहेत नेहमीचे, तुम्ही बघू शकता इकडे आहे प्रफुल, इकडे आहे सचिन आणि इकडे आहे आपला आशिष. आता आम्ही प- पहिले आलो म्हसोबाच्या देवळात, इथून आपल्या ट्रिप स्टार्ट होणार आहे. आता इथून आपण जाणार आहोत पहिला पालीला बल्लाळेश्वर मंदिरात, तिथे दर्शन घेऊ आणि तिथून आपला प्रवास पुढचा हरिहरेश्वर. तर आधीच मधीत काय जिथं आपण थांबू ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला आता नागोठणेला सी एन जी भरणार आणि इथून आता पुढचा दौरा आपला. आता वाजले सकाळचे साडेसहा वाजायला आलेत. तर आता बघूया, आता आपण इथं सी एन जी भरणार आणि इथून पुढचा दौरा आपण सुरू करणार. मस्त आता वातावरण बघू शकता, एक नंबरच आहे. हा आहे मुंबई गोवा हायवे, रस्त्याचा भरपूर काम चालू आहे अजून. तर मित्रांनो आता फायनली आपण सीएनजी फुल केलेला आहे आणि इथून आता आपला पाली दर्शन करणार, बल्लाळेश्वर मंदिरात दर्शन करणार आणि तिथून पुढचा पुढची वाटचाल. तर आपल्या सोबतचे पार्टनर बघू शकता आज प्रफुल, आशिष, इकडे सचिन आणि इकडे मी स्वतः.
आशिष आणि प्रफुल, सचिन.
तर आज नौकरी गई भाड़ में, हम चले पहाड़ में घूमने के लिए. चलो.
तुझं? तर मित्रांनो आता आपला पालीचं दर्शन झालेलं आहे आणि इथून आता आपण पुढची वाटचाल. आता मध्येच कुठेतरी नाश्ता थांबणार आहोत. भूक लागले का रे?
नाही अजून नाही.
नाही, मग अजून नाही. आता अजून आपल्याला किती लोणावळ्याला वडापाव खाणार आणि तिथून मग डायरेक्ट हरिहरेश्वर.
एकच फेमस वडापाव लोणेरे.
तर आता वाजलेत, किती वाजले? पावणे सात वाजलेत. पुढं जायला लोणावळ्याला जायला एक तास जाईल वाटते,
हम्म, नाही, अर्धा- चाळीस एक मिनिट.
चाळीस पाऊन पाऊण तास लागेल. तर आता डायरेक्ट जाऊ वडापावच्या ठिकाणी, तुम्हाला भेटू. चला बाय. तर मित्रांनो आता आपण निजामपूर मार्गे चाललो आहोत. पाली मंदिरापासून सरळ रोड आहे तो आणि रोड एकदम एक नंबर आहे. रोडची कंडिशन बघू शकता. वळणाचा रस्ता आहे पण रस्ता एक नंबर आहे, कुठेच खड्डा नाही आहे. चला आता डायरेक्ट वडापाव खायला थांबायचं आहे.
वडखल अलिबाग रस्त्यापेक्षा पण चांगला आहे.
हा, वडखल अलिबाग आणि आपला गोवा आणि मुंबई गोवा हायवेपेक्षा हा रोड चांगला आहे. फक्त काय वळणाचा रोड आहे पण एक नंबर आहे. असं आता वाजले सव्वा सात वाजायला आलेत. आपण आठ सव्वा आठ पर्यंत लोणार वडापाव खायला थांबू, तेव्हाच आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू.
वडापाव खाऊया.
तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हा छोटा आहे पण चांगला आहे काय?
नाही मग तो रिटर्न गेलाच बरा पडेल. तर मित्र वडापाव एक नंबर होता. आम्ही खास तुझा वडापाव खायला तिकडून आलो, अलिबागवरून आलो होतो आम्ही. वडापाव आम्ही ऐकलेला पण तेच एक नंबर आहे तुझी. त्या चटण्या बिटण्या एक नंबर आहेत. आम्ही खास आता आम्हाला जायचं होतं हरिहरेश्वरला, आपण बोललो त्याला वडापाव आपण खाऊन इथं टेस्ट करून जाऊया. पण एक नंबर आहे वडापावची टेस्ट, चोवीस तास.
आपला नाईटला पण चालू असतो चोवीस तास.
तर मित्रांनो कधी आले तर लोणावळ्याला आपला ॲड्रेस काय इथला? ॲड्रेस काय इथला?
लोणेरे काटू कॉलेज वगैरे.
हा ना. तर मित्रांनो का आले तर नक्की कधी या वडापावच्या स्टॉलला व्हिजिट द्या. एक नंबर वडापाव टेस्ट आहे, नक्कीच आवडेल. कॉफी पण एक नंबर आहे तुम्हाला. हा बघा फेमस वडापाव कॉर्नर. तुम्हाला एकदा बाहेरून वडापाव हे आपला, जर तुम्ही महाड माणगावला जात असाल तर ब्रिजचं काम चालू आहे, खालना यायचा आणि खालून आल्याच्या नंतर तुम्ही कॉर्नर वडापाव सेंटर बघू शकता आणि नक्की वडापावला भेट द्या. एक नंबर वडापाव. काय आता पुढचा रस्ता कुठून रिटर्न जायचा कसा काय? चला आता रिटर्न जाऊ आपण.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो हरिहरेश्वरला आणि आता इकडे पार्किंगमध्ये गाडी पार्क केलंय. आणि सगळ्यांना प्रवासात कसा वाटलं तुम्हाला?
मस्त.
मस्त. सगळं आता वातावरण एक नंबर आहे, पाऊस पण नाही आहे. घरून निघताना असं वाटत होतं की पाऊस असेल, पण पाऊस नव्हता. बिलकुल मस्त की एकदम सुंदर असं वातावरण. आणि तिकडं स- पुढं समुद्र आहे, पण इथून काही दिसत नाही. पुढं दाखवतो तुम्हाला. पहिले आता आपण देवाचं दर्शन घेऊ आणि मग पुढचं बघू कुठं काय जायचं, कसं काय ते. तर मित्रांनो पहिला आपण जाणार आहोत कालभैरवचं दर्शन करायला, नंतर त्याच्यानंतर मग शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. असला आहे बघ. आता फायनली आपण मंदिराच्या जवळ आलोत आणि आता मंदिरात दर्शन घेऊया आणि मग जाऊया समुद्रावर. चला बरं ठीक. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आशिष काय झाला? ओके दर्शन दर्शन झालेलं आहे ओके. आणि आता काय प्रदक्षिणा प्रदक्षिणा आता बंद आहे, तर आता आपण आता समोर समुद्रामध्ये जाणार आहोत आणि तिथंच काय मजा मस्ती करायची तिथंच करणार आहोत. अशा प्रकारे आपला हरिहरेश्वर दर्शन पूर्ण झालेलं आहे. मेन प्रदक्षिणा घालायची होती, मेन प्रदक्षिणाला जायचं होतं, पण प्रदक्षिणा मार्ग बंद आहे. पण आपण ड्रोनच्या मार्फत ती प्रदक्षिणा रस्ता आहे तो दाखवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. हा बघा इकडून तो प्रदक्षिणा मार्ग आहे, असा मंदिराच्या पाट पाठून पूर्ण असा सोड.
तर मित्रांनो तुम्ही पाठी बघू शकता समुद्र किती खवळलेला आहे, त्यामुळं आपल्याला प्रदक्षिणा घेता आलेली नाही आहे. पण आपण आता प्रदक्षिणाद्वाराच्या किनाऱ्याला आलेलो आहोत आणि तुम्ही त्या किनाऱ्याला बघू शकता आपल्या ह्या कातलामध्ये किती असं पोखरलेलं आहे लाटाने. दगडाच्या गुफा आहे, त्या गुफांमध्ये तुम्ही बघू शकता कितीतरी मूर्ती अशा ठेवलेल्या आहेत इथेशी. तर हा असा एक प्रदर्शन एरिया आहे. तर आपल्याला काय असतो घेता आलेला नाही आहे, कारण समुद्र बघू शकता किती खवळलेला आहे. तर असं आपण आज इथेशीच जरा मजा मस्ती करणार. तर मित्रांनो समुद्राला एवढ्या लाटा भयानक आहेत आणि तुम्ही बघू शकता कातलामध्ये लाटाने कसा काय परिस्थिती झालेली आहे, पूर्ण कातल कोरला गेलेला आहे. आणि त्यात बघू शकता तुम्ही हे आपल्या छोट्या छोट्या मूर्ती आणून ठेवलेल्या आहेत. एक हनुमंताची मूर्ती आहे, तिथं सुद्धा हनु हनुमानाची मूर्ती आहे आणि छोट्या छोट्या अशा बऱ्याच मूर्ती आहेत. तिकडे बघू शकता देवारे आहेत. असे भरपूर तुम्हाला पुढे बघायला भेटेल, पण आता काय पुढे आपल्याला जायला भेटणार नाही आहे, कारण तुम्ही बघू शकता समुद्र किती खवळलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला या मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामधील हरिहरेश्वर ठिकाणी आज आपण भेट दिलेली आहे. आणि या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की अगस्ती ऋषीद्वारे पांडवांच्या परिवारातील एका सदस्याचे इथं पिंडीदान केलेलं आहे, त्यामुळे या किनाऱ्याला दक्षिण काशी असे म्हटले जाते. आणि जे लोक वाराणसीला पिंडदान अस्थि विसर्जनासाठी जात नाहीत, जाऊ शकत नाही, ते इथं येऊन आपला पिंडदान करत असतात.
तर मित्रांनो, आपण हरिहरेश्वर ठिकाणी आलोत आणि तिथे आपल्याला आजी भेटलेले आहेत. त्या जर आपल्याला मंदिराबद्दल काही माहिती सांगणार आहेत. तर आजी, हा मंदिर किती जुना आहे काय?
हा खूप वर्ष जु जुना आहे.
या मंदिराचे वैशिष्ट्य काय आहेत?
गाय म्हणजे स्थान ब्रह्म विष्णू महेश आदिमाय पार्वती, तर ती स्वयंभूच आलेलं आहे ते.
हा, स्वयंभू आहे.
हां हां स्वयंभूच आलेलं आहे.
आणि इथं हे पिंडीदान हे कधीपासून इथं सुरुवात झाली?
ते पेशव्यांच्या राजापासून.
पहिल्यापासूनच. इथं पिंडीदान अजून काय काय होतं? कालभैरी मंदिर आहे,
कालभैरवाच्या इथं अभिषेक करतात, अभिषेक करतात.
अभिषेक
कोणची शांती बिंती असली तर तिकडं धर्मशाळेत करतात ती लोक, अशी करतात.
हो काय
बारावा तेरावा जे दहाव्याची विधी बाहेर तिकडे करतात.
दक्षिण काशी म्हणून ओळखला जातो.
दक्षिण काशी हो, ओळखला जातो.
आणि मला माहितीप्रमाणे पांडवां पांडवांच्या घरातील कोणत्या तरी एका सदस्याचं इथं पिंडदान केलेलं होतं, तेव्हापासून ही प्रथा इथं चालू झालेली आहे.
पिंडदान केलेलं आहे. हो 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 हो
तर अशा तुमचं नाव काय?
मीना शंकर भुवड.
तुम्ही इथल्याच आहात?
हो हो.
हो काय, कर्मचारी आहात इथल्या.
कर्मचारी. कर्मचारी.
तर मावशींना भेटून खूप म- मस्त वाटलं आणि ते थोडीफार आपल्याला माहिती सांगितलेली आहे.
त्यांच्यासोबत असलेल्या त्या मावशींना पण घ्या.
तर तुमचं काय नाव आहे?
सुरेखा शशिकांत शिंदे.
तुम्ही पण इथंच आहात, अं, कर्मचारी आहात मित्रांनो.
हो हो. कर्मचारी.
तर अं, हा असा इथं श्री हरिहरेश्वर मंदिर आहे, पुरातन काळातील हा मंदिर आहे. तर छोटीशी माहिती आपल्याला मावशीने सांगितलेली आहे, तर त्यांचा आपल्या चॅनलकडून धन्यवाद आहे. आणि आता इथून आपण पुढचा मार्ग आपला परतीचा प्रवास करणार आहोत. तर व्हिडिओ आता व्हिडिओमध्ये कुठं आता आपण दुसरा स्टॉप घेऊ तो तुम्हाला दाखवूच, तोपर्यंत चला पुढे भेटू.
तर मित्रांनो फायनली आपण आता हरिहरेश्वरचं दर्शन करून पुढे वाटचाल केलेली आहे. आता जाताना आपण श्रीवर्धनमध्ये सुवर्ण मंदिर या ठिकाणी भेट देणार आहोत.
सुवर्ण मंदिर, सुवर्ण गणेश मंदिर.
सुवर्ण गणेश मंदिर मी अजून काही तिथं गेलो नाही, पहिल्यांदाच जाणार आहोत. तर आता तिथं गेल्याच्या नंतर पहिला मंदिरात जाऊन नंतर मग जेवायची, कारण वडापाव खाल्लाय, वडापाव एवढा भारी होता की प्रत्येकाने दोन दोन तीन तीन खाल्लेले आहेत. फक्त आशिषनेच फक्त एक खाल्लाय, बाकी सगळ्यांचे पोट झालेले आहेत टाईट. तर आता पुढं पहिला आपण गणेश मंदिराला दर्शन देऊ घेऊ आणि तिथून मग पुढची वाटचाल, जेवण पण नंतरच करू. चला. आणि हा सुवर्ण मंदिर, श्री सुवर्ण मंदिर, मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ करण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण बाहेर येऊनच व्हिडिओ करतोय आता. आणि हा बघू शकता मंदिर तुम्ही, सुवर्ण मंदिर. या मंदिराची
ते जे आहेत ना त्यांच्या अं, जवळचे जे ते त्यांनी ते करायला सांगायला पाहिजे, बाबा तुम्ही यायचाच ना.
सचिन, या मंदिराबद्दल काय सांगशील तू? काय आता हा मंदिर म्हणजे कसा, तू सांगा, तू आ- पहिला आलेलास,
मला नाही सांग नाही, पण ते मला नंतर यांनी आशिष सांगते की.
काय वाटतंय तुला?
नाही, ही मूर्ती एका वाडीमध्ये भेटलेली असं फक्त एवढं मला माहिती आहे. पण एका पेटीमध्ये गणेशाची मूर्ती सापडलेली एवढं मला माहिती आहे, माझ्या ऐकण्यात आलेलं आहे.
हा, ती ती मूर्त चोरीला गेलेली आणि पण
हां, काही वर्षापूर्वी ती मूर्ती चोरीला गेली होती आणि मग नंतर काही ती मिळाली असं अशा पण अशी पण गोष्ट मिळाली, म्हणजे अशी पण असं पण ऐकलेलं आहे.
तर मंदिर बघू शकता, लाल चिरा मातीचा असा लाल कलरचा मंदिर आहे, श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर.
नगर साईडला
तर मित्रांनो आता आपण हरिहरेश्वर नंतर या मंदिराला भेट दिली. मंदिर एकदम मंदिर एकदम सुंदर आहे. आता इथून आपण पुढची वाटचाल पुढं आता जेवायला कुठेतरी थांबू. भूक लागली का रे? आशिषला खूप जास्त भूक लागली आहे, कारण सकाळी एक टाइम एकच वडापाव खाल्लेला आहे, बाकीच्यांनी दोन दोन तीन तीन वडापाव खाल्लेले आहेत. सगळ्यांचे पोट अजून फुल आहेत, पण आशिषला भूक लागली आहे. मग आम्हाला पण आता भूक लागायला लागली आहे. तर आता बघू कुठेतरी जेवायचा स्पॉट बघू चांगला आणि तिथे जेवण करू आणि मग पुढे
निघू चला. आशिष खा खाणार आहे व्हेज.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. चला निघूया आता. तर मित्रांनो फायनली आपले आता दोन्ही दर्शन झालेले आहे. हरिहरेश्वरचा सुद्धा खूप छान असं दर्शन झालं आणि हा दि दिवेघरमध्ये
सुवर्ण मंदिर.
सुवर्ण गणेश मंदिर.
सुवर्ण मंदिर इथे सुद्धा खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. नक्की कधी आलात तर भेट द्या. हरिहरेश्वरला कधी आलात तर सुवर्ण मंदिराला नक्की भेट द्या, खूप सुंदर मंदिर आहे. तर आता आम्ही इथून आता परतीचा प्रवास, रस्त्यात कुठं जेवायला थांबू ते तुम्हाला दाखवू आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण दिघी मार्गे जायचा पहिला प्लॅन होता. बोटीतून आपली गाडी टाकून जायचं होतं मुरुड मार्गे, पण तो कॅन्सल केला आहे आम्ही, कारण तिकडं लेट पण दाखवतोय.
हा बघा
मॅपने बघितलं तर तो पंधरा वीस मिनटं लेट आहे. आणि आता जाता जाता समुद्र कसा तर आता पावसाळ्याचा सीझन आहे, रिस्की आहे ते, त्याच्यामुळं तो आम्ही टाळतोय आणि बाय रोडने जायचा प्रयत्न करतोय.
आणि समुद्रात पण
आणि आता डायरेक्ट आता जाऊ कुठेतरी जेवायला, कारण आमच्या पार्टनरला सर्वांनाच लागली आता भूक. तर चला आता डायरेक्ट जेवायला जिथं थांबू तिथं आता तुमच्याशी कॉन्टॅक्ट होईल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मी poynadkar. परत एकदा सीएनजी साठी स्टॉप घेतलाय आणि आता काय पोटात कावले ऑलरेडी थोडं फुल.
मग
तर आता पुन्हा एकदा आपण आता सीएनजी फुल करतोय आता इथं. हा
आता कशाला आता
हा बघा आमचा नवीन आता इथेच जॉब बघतोय आणि इथं आता उद्या आजपासून तू इथंच आहेस.
आजपासून इथं
आता ह्याला इथंच आम्ही सोडून जाणार आहोत.
तुम्ही कधी पण या फ्री मध्ये तुम्हाला.
तुला तुझं अभिनंदन आहे नवीन जॉब बद्दल.
Thank you.
नाही तर आमचं आम्ही भरू आणि जाऊ, पैसा बिसा काय नाही भेटत बोललो
वेळ लागेल का रे?
ना. शिफ्ट चेंज झाले. तर फायनली आता पेटपूजेसाठी थांबलोय आणि सचिन आता काय मेनू मागवायचं ते बघतोय आता. इकडे आहे प्रफुल आणि मी आता बघूया. पोटामध्ये कावले काव काव करतात, काव काव. आता वाजले बघा किती, कंप्लीट दोन वाजायला आले. फायनली आपली चिकन गार्लिक आणि चिकन क्रिस्पी आलेला आहे.
पाचशे एकतीस ना?
हो ते करा सुरुवातीला आशिष.
चालते बाय.
तर मित्रांनो आता पेटपूजा करून घेतो. तर मित्रांनो फायनली पेटपूजा चालू आहे. अर्धी पोट पोट हे झाला ना, अर्धा भरला स्टार्टरमध्ये अर्धा भरला, आता झालेला पूर्ण करतो.
झाला, अर्धा भरला.
खूप भूक लागली आहे, त्यामुळे पहिला खाऊन घेतो. प्रभू काय ओके आहे ना? टेस्ट टेस्ट
एक नंबर,
एक नंबर टेस्ट.
एक नंबर. भूक लागल्यावर सगळा एक नंबर लागतो. आणि नाही मित्रांनो टेस्ट आहे एक नंबर. तर चला आता खाऊन घेऊया आणि पुढं व्हिडिओ दाखवतो तुम्हाला काय काय अजून पुढं काय स्पॉट कुठं थांबू ते दाखवू.
चला बाय बाय. तर मित्रांनो फायनली पेटपूजा झालेली आहे. हे झाली ना रे?
हो.
पेटपूजा झालेली आहे आणि आम्ही जेवलो बघा हॉटेल श्री सिद्धी फॅमिली रेस्टॉरंट. तर जेवण एक नंबर होता, क्वांटिटी पण मस्त होती, मन समाधान झालेलं आहे. आणि आता इथून डायरेक्ट घरी.
घरी.
कुठं मध्ये स्टॉप घेतला तर दाखवू.
नाहीतर मग जयराम
मेन काय आज दिवसभर पाऊस नव्हता, त्यामुळं मजा आली. वातावरण एकदम एक नंबर होता, पैसा वसूल. तर चला आता इथून निघूया. वाजले आता तीनला पाच मिनिटं आहेत. आता घरी किती वेळपर्यंत पोहोचतो आपल्याला काही टेन्शन नाही, आरामात पोहोचू घरी. मग आता मध्ये कुठं स्टॉप होईल ते दाखवू. चला बाय. तर मित्रांनो फायनली आपण पोचलो घरी. सचिनला, प्रफुल्लला आणि आशिषला तिघांनाही सोडलेलं आहेत आहोत आणि आता आपण पोचलो घरी. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय.